आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे मोदक, ते सुद्धा पांढरे शुभ्र, सुवासिक, मऊ आणि लुसलुशीत असे मोदकाचं पीठ कसं करायचं ते पाहणार आहोत. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मोदकाचं पीठ तयार करण्यासाठी मी हे अर्धा किलो आंबेमोर तांदूळ घेतलेले आहेत. हे बारीक तांदूळ असतात, हे सुवासिक असतात. हे पटणी तांदूळ आहेत, याच्याने पिठाला चिकटपणा येतो आणि मोदक मऊ होतात. तर आपल्याला अर्धा किलो आंबेमोहर आणि अर्धा किलो पटणी हे दोन्ही समप्रमाणात आपल्याला घ्यायचे. आता हे दोन्ही तांदूळ मी एकत्र करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे बघा, हे मी बोल घेतलाय, ह्याच्यामध्ये मी हे दोन्ही तांदूळ एकत्र करून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. चांगले चोळून चोळून धुवून घ्यायचे. आता याचे पाणी आपण काढून टाकूया. हे बघा, आता हे तांदूळ माझे स्वच्छ धुवून झालेत. आता ही रोळी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे मी तांदूळ काढून घेणार आहे. म्हणजे तांदळामध्ये जे काय थोडंफार पाणी राहिलेलं असेल ते त्याच्यातून निघून जाईल. एक साधारण पंधरा ते वीस मिनिट आपण ह्याच्यामध्ये तांदूळ आपण त्याचं पाणी निथळत ठेवायचं आहे. हे बघा, तांदूळ चांगले कोरडे झालेले आहेत. आता आपण हे फॅन खाली वाळत घालूया. हे असे आपण आधी फॅन खाली वाळून घ्यायचंय आणि मग नंतर थोडंसं आपण ऊन जर मिळालं तर मग उन्हामध्ये थोडा वेळ आपण त्यांना ठेवायचं, म्हणजे मग ते एकदम कोरडे होतील आणि मग आपल्याला ते गिरणीतून दळून आणायचे. हे पहा, आता आपले हे तांदूळ छान कोरडे झालेले आहेत. आता आपण हे एका डब्यात भरून आपण हे दळायला द्यायचे गिरणीमध्ये. आता हे तांदूळ आपण दळायला द्यायचे. त्यांना सांगायचं की हे मोदकाचे तांदूळ आहेत, म्हणजे ते अगदी बारीक दळून देतात. आता हे पहा, हे आपलं आता मोदकाचं पीठ तयार आहे. अगदी बारीक असं ते दळून आणलेलं आहे. हे पीठ ज्यावेळेस आपण मोदक करायला घेणार त्यावेळेस न विसरताना ते चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जर तांदळाचे दाणे किंवा पिठाच्या गुठ्या असतील तर त्या निघून जातील. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मोदकाचं चुरण कसं करायचं ते पाहणार आहोत.